बऱ्यापैकी शहरी भागामध्ये आपण ज्यांना गुरुस्थानी पोचतो ना, ते आपल्या सर्वांचे आदरस्थान लाडके स्वामी समर्थ महाराज आहेत. बरोबर आहे? मला माहिती आहे इथं बसलेल्या बऱ्याच मायमावल्या स्वामी समर्थांची भक्ती करतात, केली पाहिजे बरं, कारण स्वामी समर्थाची ताकद साधारण नाही. हा, एक वाक्य सांगू का? माणसाला जीवनामध्ये सामर्थ्यवान जर बसायचं बनायचं असेल, फार सुंदर वाक्य लक्ष देऊ नाही का, माणसाला स्वतःच्या जीवनामध्ये जर काहीतरी सामर्थ्य बनवायचं असेल किंवा स्वतःला सामर्थ्यवान बनवायचं असेल तर त्याच्यासाठी समर्थाची भक्ती केली पाहिजे महाराज. हो, काही दुसरं करायची गरज नाही, फक्त श्री स्वामी समर्थ. हा बघा ना, तुम्ही तुमच्या जीवनातलं जर संकट तुम्हाला दूर करायचं असेल, बरेच माणसं जीवनामध्ये त्रस्त असतात, काहींना नोकरीमध्ये अडचणी येतात, जीवनामध्ये अडचणी येतात, धनलाभ होत नाही, संसारामध्ये सारखं काही ना काही काही ना काही गारणं चालू असतं. एक वाक्य सांगू का महाराज? दररोज नित्यनियमानं तुम्ही घरामध्ये पूजा करत असताना स्वामी समर्थाचा फक्त एकवीस वेळा जप करा. एकवीस वेळा, फक्त एकवीस वेळा. माझ्या जीवनातला अनुभव सांगतो मी, माझ्या स्वतःच्या जीवनातला अनुभव सांगतो. दररोज सकाळी नित्यनियमानं तुम्ही पूजा करत असताना देवाऱ्या देवाच्या जवळ बसायचं, देवालयाजवळ बसायचं आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ फक्त एकवीस वेळा जप करा. बघा, नक्कीच तुमच्या जीवनातली संकट दूर झाल्याशिवाय राहणार नाही. ती स्वामी समर्थाची ताकद आहे. हो, सकाळी आपण उठल्याच्या नंतर बघा घरामध्ये फक्त एकच स्वामी समर्थांचा जप लावायचा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बघा, स्वामी समर्थाच्या मंत्रातून किती ऊर्जा भेटते, किती ताकद भेटते बघा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्कावधूत हे स्वर्णगामी, अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. किती गोड वाटतं नाही का ऐकायला? मी नेहमी सांगत असतो, माझ्या जीवनातला एक अनुभव सांगतो. मी स्वामी समर्थांना गुरुस्थानी मानतो महाराज. हो, माझ्या जीवनातले बरेच असे अनुभव आहेत माझे. जेव्हा जेव्हा माझ्यावरती संकट येतं ना, तेव्हा तेव्हा मी स्वामींचा चेहरा आठवतो. बऱ्याचदा माझ्या जीवनामध्ये मला आलेला अनुभव सांगतो आणि स्वामी दर्शन पण तशा रूपाने देतात बघा. माझा अनुभव आहे, मी जेव्हा जेव्हा सहज असं जर एखाद्या वेळेस गाडीत बसलो आणि गाडीत बसल्याबरोबर जर मला स्वामींची आठवण आली ना, ऐका बरं का, सहज मला जर एखाद्या वेळेस स्वामीची आठवण आली, मी जर प्रवासात असेल आणि मला जर स्वामीची आठवण आली, मी डोळे बंद करत असतो, स्वामीची आठवण करतो, मी डोळे उघडल्याबरोबर मला कुठं ना कुठं एखाद्या गाडीवर म्हणा, एखाद्या घरावर म्हणा, स्वामी समर्थांचा फोटो दिसतो महाराज.
हे स्वामींची ताकद फार वेगळी आहे बघा. आणि मला माहिती आहे, मायमावल्यावर तुम्ही स्वामींची भक्ती करता, तुमच्या जीवनातले अनुभव सांगा. मी नेहमी सांगत असतो, जर रानामध्ये तण आणि आपल्या मनामध्ये ताण असेल, एक लक्षात घ्या बरं का, वाक्य फार सुंदर आहे. रानामध्ये तण आणि मनामध्ये ताण कधीच ठेवू नका. रानातील तण पिकांचा सर्वनाश करते महाराज, लक्ष देऊ ऐका. रानामध्ये तण कधी ठेवायचं नाही, मनामध्ये ताण कधी ठेवायचा नाही. रानातील तण पिकांचा नाश करत असते आणि मनातील तण हे आपल्या जीवनाचा सर्वनाश करत असते महाराज. म्हणून ऐका, रानातील तण पिकांचा सर्वनाश करत असते, जीवनातील ताण आपल्या जीवनाचा सर्वनाश करत असतो. पण स्वामी समर्थांचं भजन हे आपल्या जीवनाचं कल्याण बनवत असतो महाराज. म्हणून जीवनामध्ये आल्याच्या नंतर स्वामी समर्थाचं भजन करा. तुम्हाला जर दुसरा कोणी गुरु करायचा नसेल तर अभिमानानं आणि छातीवर हात ठेवून सांगतो, स्वामी समर्थांना गुरु करा. कारण स्वामी समर्था एवढी ताकद नाही महाराजा जगाच्या पाठीवर दुसरी कोणाची नाही. माझा सांगण्याचा भाव आहे, स्वामी समर्थाचं सामर्थ्य साधं नाही. आपल्या मनामध्ये जर एखाद्या वेळेस वाईट विचार येत असतील, आपल्याला जर असं वाटतंय की आता आपण जीव द्यावा महाराज, मायामावल्या संसारातून तुम्ही जर कधी त्रस्त झालात, फार कंटाळा आला, नवऱ्याचा त्रास असेल, सासू सासऱ्यांचा त्रास असेल, आणि तुम्हाला जर वाटत असेल नाही आता आपण आपलं जीवन संपवावं, तर एकांतामध्ये बसा, एकांत ठिकाणी जा आणि एकांत ठिकाणी बसल्याच्या नंतर बघा, फक्त सहज स्वामी समर्थांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणा आणि स्वामी समर्थाचं भजन करा, चिंतन करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आलेली ती वाईट वासना, तुमच्या जीवनावरती आलेलं ते संकट स्वामी समर्थ महाराज निवारण करतील. माझा सांगण्याचा भाव हा होता की जीवनामध्ये गुरु असला पाहिजे, गुरु असला पाहिजे. पण म्हणतात ना, गुरु पण करत असताना गुरु करना हा पानी पीना छान के और गुरु करना पहचान के. हो, नाही तर काही काहीच्या जीवनामध्ये असे गुरु असतात महाराज. हो, एका गावामध्ये एक साधू महाराज आले. आजकालच्या गुरुबद्दल सांगतो. एका गावात एक साधू महाराज आले, लय तपस्वी आहेत म्हणे, कैलासावरून आलेत, मोठ्या लय तपश्चर्या करून आलेत. आणि ज्यांना ज्यांना त्यांना गुरु करायचं असेल त्यांनी त्यांनी आता उद्या मंदिरावर गावा गावामध्ये मंदिरामध्ये ते थांबलेले दर्शनासाठी जा. पण त्या गावामध्ये एक फार शहाणा माणूस होता. त्याच्या लक्षात आलं की हा फक्त दिसायलाच साधूचा वेश आहे, हा नक्कीच मधातून ढोंगी आहे. आणि कलियुगामध्ये बरेच असे ढोंगी आहेत, बरेच असे संत आहेत. मला कोणाला नाव ठेवायचं नाही महाराज, पण या कलियुगामध्ये झालं तसं, पोटासाठी संत आणि झाले कलित बहुत. हो, भगवा वेश धारण करायचा, मस्त टिळा लावायचा, हा वरी भगवा झाला नामे, आत वश केले कामे. असे बरेच साधू, बरेच गुरुचा वेश धारण करून एका गावामध्ये तो साधू आला आणि त्या गावातल्या माणसानं त्याला ओळखलं, बाबा हा कोणीतरी नक्की ढोंगी आहे. पण आता नेमकं काय करायचं?
त्या माणसानं काय केलं, त्याला असं एका दिवशी घरी बोलवलं महाराज. आणि घरी जेवायला बोलवल्याच्या नंतर सहज असा तो समोर बसला, पूजा वगैरे केली, सुंदर असा ताट वगैरे टाक पाट वगैरे टाकला, त्याचं पाद्यपूजन केलं, पाय वगैरे धुतले, पूजा वगैरे केली. आणि सहज मग बसल्या बसल्या चिंतन त्या दोघांचा संवाद चालू झाला. मग तो गुरुला विचारलं, म्हणे महाराज तुम्ही अंतर्ज्ञानी आहात, तुम्हाला सगळं कळतं. ते म्हणे हा सगळं कळतं, मला पार जमिनी खालचं सुद्धा दिसतं, आजूबाजूला जर काही असेल तर ते सुद्धा दिसतं, मला समोरच्या मनात काय चाललंय ते सुद्धा ओळखता येतं. आता हा माणूस शहाणा होता, तो म्हणे असं बरं ठीक आहे, ऐका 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 ऐका. त्यानं काय केलं, त्या महाराजांना जेवणासाठी ताट बनवलं महाराज, सुंदर असं जेवणाचं ताट बनवलं. आता त्या गुरुसोबत काही चेले आले होते, चार पाच जण होते महाराज, जसे आता माझ्यासोबत आता आमचे कलाकार मंडळी तसे त्याच्यासोबत बी त्याचे काही चेले होते महाराज. आणि ते जेवायला बसले, जेवायला बसल्याच्या नंतर सगळ्यांना ताट वाढलं आणि सगळ्याच्या ताटामध्ये भजे होते, फक्त त्या महाराजाच्या ताटात भजे नव्हते. आणि योगायोगानं त्या महाराजाला भजे फार आवडत होते, हा आवडत होते महाराज. आता त्या साधूच्या ताटामध्ये भजे नाहीत, सगळ्यांच्या ताटामध्ये असे मस्त गरम गरम भजे दिसत होते महाराज. काहीच्या ताटात मिरची भजे, काहीच्या ताटात कट भजे होते, सगळ्याच्या ताटामध्ये भजे होते, महाराजाच्या ताटात भजे नव्हते. मग महाराजांनी सगळ्यांच्या ताटाकडे पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं फक्त आपल्यालाच भजे विसरले. मग त्यानं सहज असं त्या ज्याच्या घरी जेवायला गेलता का त्या माणसाला आवाज दिला, म्हणे दादा इकडे यावं, म्हणे इकडे या. म्हणे काय महाराज? म्हणे बघा ना तुम्ही सगळ्यांना भजे वाढलेत पण फक्त माझ्या ताटात भजे नाही. तो महा माणूस काय म्हटला माहितीये का, अरे ढोंगी म्हणे, तू सांगत होता ना मला खालचं जमिनी खालचं दिसतं, समोरच्याच्या मनातलं कळतं, लोकाचं अंतर्ज्ञान मी ओळखतो, सगळं काही कळतं. अरे थोडासा भात बाजूला कर म्हणे, त्या भाताच्या खाली तुला भजे वाढलेत. माझा सांगण्याचा भाव हाय, माझा दृष्टांत संपला. अरे याला याच्या भाताखालचे भजे दिसनात, लोकांच्या मनातलं जमिनी खालचं दिसेल का हो? हा, म्हणून पाणी पिना छान के गुरु करना पहचान के. जीवनामध्ये गुरु करा, पण गुरु करत असताना गुरु त्या पात्रतेचा असला पाहिजे. माझा सांगण्याचा भाव होता, स्वामी समर्थांची भक्ती कधीच वाया जात नाही. ऐका, श्री स्वामी समर्थ हे सुद्धा रामाचं भजन करत होते महाराज. जसे हनुमंतराय रामप्रभूचे सेवक आहेत, तसे स्वामी सुद्धा रामाचे सेवक आहेत. लक्ष देऊन ऐका, माझा सांगण्याचा भाव होता, आपल्या जर रामप्रभूची प्राप्ती करून घ्यायची असेल, संताची प्राप्ती करू, देवाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर अगोदर संताची प्राप्ती करावी लागते. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय. हनुमंतरायाबद्दल बरंच काही बोलता येईल महाराज, कथा सर्वांना ज्ञाते बघा, थोड्या वेळात सांगून जातो. ज्यावेळेस सीतामातेचा शोध घेतला, सीतामातेला रावणाला मारलं, सीतामातेला घेऊन रामप्रभू अयोध्येत आले. अयोध्येमध्ये आल्याच्या नंतर बघा फार गोड भाव आहे.